राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट प्रदेशाध्यक्ष आणि पेट्रोलियम आणि गॅस नियामक मंडळाचे अध्यक्ष लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर Raigad जिल्ह्यात सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं रोहा तालुक्यातील वरसे भुवनेश्वर येथील Suncity garden society phase वनच्या रहिवाशांनी सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवत दिव्यांग मुलांसाठी भोजन आणि रुग्णांसाठी फळवाटप कार्यक्रम आयोजित केला. खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दहा जुलैला राज्यभरात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातील लोकोपयोगी उपक्रम राबविण्यात आले. याच अनुषंगानं Suncity garden society phase वनच्या रहिवाशांनी ज्ञानगंगा बहुविकलांग संस्था संचलित प्रेरणा मतिमंद मुलांच्या शाळेतील मुलांना दुपारचे जेवण दिले. तसेच उपजिल्हा रुग्णालय रोहा येथे दाखल असलेल्या रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी सनसिटी गार्डन सोसायटीचे अध्यक्ष मनोहर सुर्वे यांच्यासह अन्य रहिवासी आणि महिलांनी आपल्या हाताने दिव्यांग मुलांना जेवण वाढले. याप्रसंगी शाळेतील शिक्षक, शिक्षिका आणि कर्मचारी उपस्थित होते. उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर विश्वनाथ देशमुख यांच्यासह अन्य डॉक्टर, नर्स आणि कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना सनसिटी गार्डन सोसायटीचे अध्यक्ष मनोहर सुर्वे यांनी दिव्यांग मुलांना जेवण दिल्याचे आणि रुग्णांना फळ वाटप केल्याचे मनस्वी आनंद झाल्याचे सांगितले. या कार्यक्रमासाठी सनसिटी गार्डन सोसायटीचे अध्यक्ष मनोहर सुर्वे, तात्यासाहेब जाधव सर, छाया सुर्वे, सौ जाधव, सौ गायकवाड, सौ रटाटे यांच्यासह शिंदे, देसले, गायकवाड, दाभणे, पेनकर आदी मान्यवर उपस्थित होते.
शिष्य गुरुला भेटण्यासाठी आज आवर्जून कितीही लांब असलं गुरुजी तरी भेटण्यासाठी जातात. आज आम्ही सनसिटी गार्डन सोसायटीच्या माझे सर्व रहिवाशांच्या वतीने माननीय खासदार तटकरे साहेब, सुनील तटकरे साहेब यांचा आज वाढदिवस आणि ह्या दोन्ही दिवसाचा औचित्य साधून आज आपल्या प्रेरणा मतिमंद मुलांच्या मुलांची शाळा मेलवे हायस्कूल समोर रोहा या मुलांना आम्ही आमच्याकडून काहीतरी दोन घास अन्नाचे म्हणून आज आम्ही त्यांची आज त्यांच्यासाठी आज कार्यक्रम केला सोसायटी वतीने. मॅडम, मी आज वीस वर्षे काम करत असताना समाजसेवा हा माझा व्रत आहे. सुर्वे मामा म्हणून सगळं लौकिक आहे, परंतु राजकारणापेक्षा समाजसेवा हा माझा एक मोठा छंद आहे, सकाळपासून संध्यापर्यंत. तरी आज आम्हाला काल अचानक आम्हाला हे सुचलं, असं ह्याच्या पुढे आम्हाला असंच कार्यक्रम करण्या करण्यासाठी आम्हाला खूप आनंद वाटेल आणि आम्ही करत राहू. आणि आज तुम्ही या सर्व या संस्थेमध्ये असणाऱ्या सर्व महिला यांनी पण चांगलं नियोजन केलं, आम्हाला बोलवलं, आम्ही आलो, आमचा सन्मान केला. माझ्या सोसायटीच्या वतीने आपलं पण आभार, शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज अ, गुरुपौर्णिमा. आज आजचा दिवस उत्तम आहे आणि अ, तसेच आपले तटकरे साहेब यांचा वाढदिवस, याचं दोन्ही औचित्य साधून आज Sun City group, Sun City garden network या यांतर्फे आज तुम्ही इथं आलात आणि मुलांना अ, जेवणाचा, भोजनाचा आनंद आस्वाद घेण्या दिलात, त्याबद्दल अ, तुमच्या सर्व मान्यवरांचे मी आज आमच्या शाळेच्या अ, तर्फे आणि संस्थेच्या तर्फे खूप खूप आभार मानते आणि तुमचे धन्यवाद मानते.
फिर हां हां.
आणि आमच्या मुलांकडून आज तुम्हाला छोटीशी भेट.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi.